आज अनेक व्यावसायिक अशी कंप्लेंट करतात की सर, आमच्याकडे स्टाफ टिकत नाही. या एका प्रश्नाला एक सिंगल लाईनर असं उत्तर नाही आहे, याला वेगवेगळे कंगोरे आहेत. पहिल्यांदा तर आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की वातावरण बदललेलं आहे. आजकाल लोक फक्त पगारासाठी किंवा इन्सेंटिव्ह प्लस पगारासाठी काम नाहीत करत. लोक वेगवेगळ्या गोष्टीसाठी काम करतात. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना तिथे काम करून फुलफिल वाटलं पाहिजे, समाधान पण भेटलं पाहिजे. ही गोष्ट आपल्याकडे मिळते का ती बघावी लागेल. दुसरी गोष्ट, कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे ज्या ठिकाणी त्यांची व्हॅल्यू होईल, त्यांना विचारलं जाईल, त्यांची मतं लक्षात घेतले जातील. अशा ठिकाणी तुम्ही विचार करा, आपल्या ठिकाणी तसं होतंय का? तिसरी गोष्ट, लोकांना अशा ठिकाणी काम करायचं आहे ज्याचं स्वतःचं काहीतरी नाव आहे, स्वतःचं काहीतरी एक व्हॅल्युएबल एक ब्रँड आहे. आपण काय करतो, आपण मार्केटिंगच करत नाही. मार्केटिंग फक्त कस्टमर मिळवण्यासाठी नसते मित्रांनो. मार्केटिंग ही कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये आपली एक इमेज बनवण्यासाठी सुद्धा असते. आपण तिथे लक्ष देत नाही, म्हणून मग त्या कर्मचाऱ्याला आपल्याकडे काम करून फुलफिल वाटत नाही आणि मग तो आपला लवकरच निरोप घेतो. माझ्याकडे आज अनेक टीम्स आहेत ज्या टीम्समध्ये लोक येत जात राहतात, परंतु आम्ही प्रयत्न असा करतोय की त्या ठिकाणी वर्क कल्चर अशा प्रकारचं तयार करूया ज्या ठिकाणी लोकांना काम करावंसं वाटेल. आणि त्याचा परिणाम म्हणून असा झालं आहे कित्येक कित्येक ठिकाणी जिथे लोक इनिशियल लेवलला आम्हाला बॉन्ड लिहून द्यायला तयार आहेत की आम्ही तुम्हाला हे हे असं असं करू, आम्ही ह्या नियमात काम करू. असं पण काही ठिकाणी झालं आहे की तिथे लोक अगोदर सिक्युरिटी डिपॉझिट ठेवायला तयार आहेत. होतात की. बघा काय आहे की आजकालच्या मुलांच्या त्यातल्या जेनझीच्या अपेक्षा काय आहेत त्या अनुषंगाने आपल्याला आपली सिस्टीम बदलावी लागेल, थोडासा बदल करावा लागेल. जुन्या त्याच रटाळ पद्धतीने काम होणार नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याकडे कर्मचारी टिकावा तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वतः बदल करावा लागेल, त्यांना वातावरण द्यावं लागेल, त्यांना पाहिजे त्या गोष्टी द्याव्या लागतील, रिकग्निशन द्यावं लागेल आणि शेवटी ऑब्वियस आहे ती गोष्ट की एक चांगली रक्कम त्यांच्या कामाच्या अगेन्स्ट त्यांना द्यावी लागेल. लोक आज मिनिमम वेजेसवर काम करायला तयार नाही होत. बघा, त्या सगळ्या गोष्टी बदलता येतील, कर्मचारी टिकतील सुद्धा. फक्त तुम्ही या पद्धतीने स्वतः बदल करा, तुम्हाला लवकरच तुमच्या व्यवसायात कर्मचारी टिकताना दिसून येतील. ही गोष्ट प्रूव्हन आहे, ही गोष्ट टेस्टेड आहे आणि ही गोष्ट अनुभवांती सांगतोय. बघा, बदल करा, बदल होईल.